नमस्कार, मी स्वप्ना, Apratim Mejwani Marathi यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत.
मलाईदार लस्सी बनवण्यासाठी मी अशा प्रकारचे घट्ट दही घेतले. हे दही मी घरीच बनवले. तुम्हाला हवे तर तुम्ही दुकानातले कोणतेही पॅकेटमधले दही घेऊ शकता.
लस्सी बनवण्यासाठी मी इथे आईस क्यूब घेतले. त्यानंतर यामध्ये टाकायचे आहे 2 वाट्या दही घेतलेले. त्यानंतर यामध्ये टाकायची 1 वाटी साखर. यानंतर यामध्ये जाणार आहे काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप. ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे. यानंतर हे सर्व मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे.
यानंतर मी इथे घेतले 3 हिरवी इलायची. इलायचीचा फ्लेवर लस्सीमध्ये खूप छान येतो, त्यामुळे इलायचीसुद्धा यामध्ये बारीक करून घ्यायची. आता मी हे सर्व मिक्सरला फिरवून घेते. आता मिक्सरमध्ये मी हे दही फिरवून घेतले. लस्सी आपली तयार झालेली आहे. लस्सीसाठी मी हे 2 ग्लास घेतलेत. सगळ्यात आधी आता यात टाकून घेणार आहे मलाई. फ्रेश क्रीम मी इथे घेतलेलं आहे. एक एक चमचा मी यात टाकून घेते. 2 प्रकारची लस्सी आपण बनवत आहोत, एक मलाई लस्सी आणि एक मँगो लस्सी. यासाठी सगळ्यात आधी मी यात फ्रेश क्रीम टाकून घेतलं आहे. यानंतर यात टाकायची आहे आपण बनवलेली लस्सी. मँगो लस्सी बनवण्यासाठी मी मँगोचा असा पल्प काढून घेतलेला आहे. एक आंबा घेतला आणि त्यातून असा मँगोचा पल्प काढून घेतलेला आहे. आता मँगो लस्सीमध्ये हा पल्प मी टाकून घेते. मिक्स करून घेऊया. Apratim Mejwani Marathi यूट्यूब चॅनलच्या छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. मँगोचा फ्लेवर लस्सीमध्ये छान उतरलेला आहे. खूपच सुंदर दिसते आपली लस्सी. आता यामध्ये ड्रायफ्रूटचे काप घालून घेऊया.
गार्निशिंगसाठी मी याच्यात काजू बदाम पिस्त्याचे काप घालून घेते. आणि आपली मलाई लस्सी पण इथे खूप छान अशी तयार झाली आहे. झटपट एकदम 10 मिनिटात मलाई लस्सी आणि मँगो लस्सी आपली इथे तयार झाली आहे.